जय भीम, नमो बुद्धाय. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर, ज्याचं नाव आहे सिया आणि शोरू. कशा आहेत तुम्ही? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहेत. चला तर आपण ब्लॉगला सुरुवात करूया. नवीन आहे मी, समजून घ्या. चुका झाल्या तर माफी असावी. या सर्वांनी दिवाळीचा चिवडा खायला हात येते म्हणतात. या सर्व नाश्ता करायला झाला का तुमचं चहा पाणी सांगा. इकडे बघा शोरू आणि सिया मोबाईल बघत आहे. शोरू हाय बोल, शोरू हाय बोल, शोरू हाय बोल आधी. हाय बोल, तू बोल हाय. तुमच्या घरी पण दिवाळीचं फराळ उरलेला आहे का सांगा. तुम्ही पण नाश्त्यामध्ये तेच खातायत का सांगा. आम्ही तर ते खाताय आता, फक्त माझं शोरू नाही खात. हे पोरगं आहे ना, हे पोरगं नाही खात. एक साईडला स्वयंपाक पण चालू आहे. कुकर लावला आहे मी गॅसवर, डाळ भाताचं कुकर. कुकरची शिट्टी वाजली. आमच्याकडे एकाला जेवायला दिलं दुसऱ्याला पण भूक लागते, एकाला पाणी प्यायचं असलं दुसऱ्यांना पण तहान लागते. एकाला शेंगदाणे दिले तर दुसऱ्याला पण शेंगदाणे पाहिजे होते. काय खातो शोरू? ना ना.
सुबह शाम चिवडा चिवडा चिवडा, जोपर्यंत खतम होत नाही तोपर्यंत चिवडाच खायचा. दिवाळी झाली की असंच असतं. नाश्त्यामध्ये चिवडा, जेव्हा पण भूक लागली तेव्हा पण चिवडा. जेवायला काही नसलं घरात, स्वयंपाक संपलेला असला, चिवडा चिवडा, चकली, शंकरपाळे. हां, कुकर कुकर सांगत आहे की मी झालेलो आहे, बंद कर मला. या मग तुम्ही पण चिवडा खायला. शिजत आहे, कुकर लावलेला आहे, डाळ भात शिजत आहे. मला काही फिक्कं वरण आवडत नाही, म्हणून मी माझ्यासाठी थोडंसं तिखट करणार आहे. आणि पोळं करायचं जीवावर आलं, रवा घ्यायचा, रव्यात दही टाकायचं, मीठ टाकायचं, तेल टाकायचं आणि ते पातळ असं भिजून घ्यायचं आणि डोशासारखं तव्यावर टाकून द्यायचं. डोशाचा दुसरा भाऊ असं समजून खाऊन घ्यायचं भाजीसोबत. तुम्हाला पण जीवावर येत असेल कधी पोळ्या टाकायचं एकटीसाठी, कारण की मुलं वरण भात खातात, मग एकटीसाठी जीवावर येते ना. आणि टिफिन यांना तर टिफिन आम्ही सकाळीच देऊन देतो, त्याच्यामुळं मग आम्ही तिघंच राहतो घरी. आम्ही असंच डाळ भात आणि काहीतरी करून खातो. हो हो, करते करते. कुकर म्हणते मला बंद कर. आली आली, थांब. तिखट डाळ करायसाठी मी मसाला करून घेते.
तुमच्या पण जीवावर जर आलं स्वयंपाक करायचं तर मग काय करायचं, तुम्ही पण असंच करायचं आणि चांगली पण लागते तिखट डाळसोबत ना. मी तर रव्याची पोळीच म्हणणार, कारण की डोसा नाही म्हणू शकत आपण याला. रव्याची पोळी तुम्ही पण करून बघाल, छान लागते. आणि माझा शोरू पण खातो. ते दोघं बघा कसे मोबाईल बघत आहे. इकडं काही विकायला येतं ना, आम्ही इकडे आहे ना जमशेदपूरमध्ये, इकडं काही विकायला आलं तर भाषा पण नाही समजत. आता इथे खाली मछली विकायला आली आहे, मच्छी. मासगो मासगो बोंबलत आहे ते, मासगो. काय पाहिजे बाळा? अजून पाहिजे? नाना पाहिजे? थांबा बाबा, नाना देते. मम्मा नाना. शेंगदाणे संपले होते त्याच्याजवळचे आणि एकमेकांच्या प्लेटीत असं उरलं जरी तरी घेत नाहीत. मम्मी त्रास कसा द्यायचा. हे आहे ना लसूणचं आहे ना नाकात याच्यात, सॉरी सॉरी, नाकात नाही, नखात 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 हे ना नखात जाते. त्याच्यामुळे मी काय करते, हे वरचं असं काढून घेते चाकूनी आणि मग हे असं काढते. तोंडात आला, नाकात नखात म्हणायचं होतं. कमेंट नका करजा, मिस्टेक होत असते. चूक माणसाकडूनच होते, बाईकडून पण होते. आपण सगळा मसाला झाल्याच्या नंतर भेटू भाजी करताना. चला आपण आता भाजी करून घेऊया. झाला मसाला. आपल्याकडे स्टँड नाही आहे, थोडं समजून घ्या. एखादाच मोबाईल पकडून एखादाच नाही जमत सगळं काही. ते कुकरमधली डाळ आहे ना, आपण याने फेटून घेऊया. मला ती उभी डाळ दिसली की मग चांगलं नाही वाटत, मग मी पूर्ण असं फेटून घेत असते.
इथून सांगते मी तुम्हाला, कारण की एका हातात मोबाईल पकडणं आणि एकीकडे हे टाकून तेल टाकून घेऊया आपण तेल. तुमचं पण असंच आहे का? एकटीसाठी कुणाला पण जेवण बनवणं जीवावर येते, म्हणून असं काहीतरी शॉर्टकट शॉर्टकट करायचं. मुलांसाठी तर डाळ केलेलीच होती, मग त्याच्यातलीच थोडी डाळ घेतली आणि त्याला तिखट केलं. बघा डाळ पण फेटून झाली आपली. थोडंसं काम केलं, थोडंसं कशाला हात लावला की हात धुवायची सवय तुम्हाला पण आहे का सांगा बरं, की मलाच आहे एकटीला. जेव्हा स्टँड आणणार ना तेव्हा मग दाखवणार पूर्ण रेसिपी सगळं, मग आपल्या रेसिपीचे पण व्हिडिओ येत जाणार. पण सध्या शक्य नाही आहे एका हाताने मोबाईल पकडणं. लसूण अद्रक सांबार आणि ते कुटून घेतलं आहे मी, खलबत्ता. नळाचं पाणी आहे ना ते पण प्यायचंच आहे, पण आम्ही नाही पित ते पाणी. ते पाणी आहे ना खारट आहे. स्वयंपाक बनवतो त्या पाण्याने, पण पिण्यासाठी पाणी आम्ही विकतच आणतो.
इस पे जाएगी हल्दी. मिरची पावडर 4 चम्मच टाकते मी, कारण की मला खूप तिखट लागते. तिखट पाहिजे मला तिखट. बिर्याणी मसाला, याच्यामध्ये खडे मसाले पण अख्खे अख्खे आहे आणि कुटलेले पण आहे मसाला. आणि हे टाकल्याबरोबर ना एवढा चांगला स्मेल येतो. तुम्ही पण घेऊन आणून बघा आणि भाजीत टाका. मी सर्व भाजीत थोडं थोडं टाकत असते. चवीनुसार मीठ. मीठ पण मी जास्त खाते. कोणी नाही खात असणार मीठ, पण मी खाते बाबा. कारण मी हे माझ्या एकटीसाठीच बनवण्यात आहे ना, म्हणून खारट पण झालं तरी चालून जाते. टाकलेली आहे आपण आता डाळ. थोडंसं पाणी टाकून घेऊ. झाले तिखट डाळ. त्याच्यावरती झाकून ठेवते, म्हणजे लगेच लगेच उकडी येणार.
रवा पण भिजून ठेवला मी. तो थोडा फुगू देऊ आपण. थोडा वेळ ठेवला ना, छान फुगतं मग तो. तोपर्यंत ते अंदरचे कामं जे राहिले ना, ते उरकून घेते मी. 2 दिवसापासून इकडे खूप पाऊस चालू आहे आणि कपडे पण वाळत नाही आमचे. तर मग आम्ही काय केलं माहीत आहे? जुगाड केला. आता जे सगळेच करतात, आम्हीच नाही, सगळेच करतात. आम्ही घरामध्येच एक वायर बांधला असा आणि त्याच्यावरच कपडे टाकले. ते कपडे वाळले की नाही? वाळले, वाळले. पण ते कपडे काढून सगळं घडी करून. बराबर बेटा. पकड सिया. आमचा रवा तोपर्यंत, जोपर्यंत मुरत नाही चांगला, तोपर्यंत आमचं एक काम होऊन जाते. कपड्यांच्या सर्व घड्या मारून होतात. आणि मी बसली आणि माझी मुलगी बसणार नाही असं नाही होणार, कारण की ती खूप कामाची आहे. हो ना सिया? <laughs> जे काम सांगितलं ना, फक्त तेच नाही करत ते, जे नाही सांगितलं ते करते. हो ना सिया?
एक काम सांगितलेलं ते करत नाही, जे नाही सांगितलं ना ते समोर येऊन करते. शोरू इकडे बाळा. झाल्या घड्या. आता बाकीच्या कपड्यांच्या सिया करणार आहे. मी करून घेतो आता दुसरे ते रव्याच्या पोळ्या. डोसा तर नाही म्हणू शकत आपण, पण डोशासारखं लागते थोडं थोडं. झालं आहे आपलं सर्व बनवून. आता बघा मी कसं बनवलं आहे. तुम्ही पण नक्की बनवा. तुम्ही पण नक्की ट्राय करा, खूप छान लागते हे. आणि शोरू बघा, शोरू कसा आहे? शोरू वाव म्हण. शोरूला पण खूप आवडते हे. चला मग सर्वांना व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. आणि रेसिपी आवडल्यास रेसिपी कशी वाटली ते सांगा. आणि बाय.